विविध सामाजिक संघटनेकडून ॲडव्होकेट अमोल सोनवणेंचा सन्मान. श्रीरामपूर येथील विद्रोही विद्यार्थी संघटनेचे ॲडव्होकेट अमोल सोनवणे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारातून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही प्रेरणा घेऊन प्रतिकूल परिस्थितीत खासदार गोविंदराव आदिक विधी महाविद्यालय श्रीरामपूर येथून लॉचे शिक्षण पूर्ण करून लॉची पदवी संपादन केली. या निमित्ताने विविध सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. विविध सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट अमोल सोनवणे यांच्या कार्याचे कौतुक करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शंभूक विद्यार्थी वसतिगृहाचे अशोकराव दिवे, बामसेफचे रमेश मकासरे, फ्रान्सिस शेळके, सर्जेराव देवरे, भारतीय बौद्ध महासभेचे सुगंधराव इंगळे, प्रशांत सावंत, के सी दाभाडे, निवृत्ती पगारे, भाऊसाहेब हिवराळे, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे डॉक्टर सलीम शेख, अकबर शेख, बहुजन वंचित संतोष त्रिभुवन, विजय जगताप, सुनील वाघमारे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे माले कॉम्रेड जीवनराव सुरडे, परिवर्तन फाउंडेशनचे मेजर कृष्णा सर सरदार, संभाजी कोळगे, डॉक्टर संजय दुशिंग, श्रीराम ट्रेडर्सचे रामभाऊ सुरु सुगूर, कवी रज्जाक शेख, कवी आनंदा साळवे, बुद्धिस्ट इंटरनॅशनलचे सुरंजन साळवे, सक्षम फाउंडेशनचे सुशील पठारे, अमोल मिसाळ, नामदेव शिंपी समाज पंचमंडळ श्रीरामपूरचे कैलास खंदारे, राजमुद्रा वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक मुस्ताकभाई तांबोळी, सामाजिक कार्यकर्ते advocate Rajesh Berde, K T Salve, F N Waghmare, Gautam Raut आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संतोष त्रिभुवन, विजय जगताप, P D Sawant, K C Dabhade यांनी प्रयत्न केले. लुंबिनी बुद्ध विहार श्रीरामपूर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंभूक वसतिगृहाचे अशोकराव दिवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सक्षम फाउंडेशनचे सुशील पठारे यांनी केले.